नमस्कार मंडळी, मी तनया आणि हा माझा पहिला vlog आहे. तर मी एक वनरक्षक आहे आणि मी सहा महिन्याच्या training साठी कुंडल येथे आलेली आहे. आम्ही सर्वजण कॅन्टीनला सकाळचा नाश्ता करायला जातोय. आम्हाला इथे रोज सकाळी एक अंड, केळी, दूध, त्यानंतर पोहे, पावभाजी असा वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता करायला भेटतो. आणि मला या कॅन्टीनची एक गोष्ट फार आवडते की इथे स्वच्छता खूप चांगल्याने ठेवली जाते आणि सोबतच शिस्तीला इथे खूप महत्त्व आहे. तर मस्तपैकी नाश्ता केल्यानंतर आपण सर्व जात आहोत क्रांतिसिंग नाना पाटील यांच्या स्मारकाकडे आणि त्यालाच लागून साखर कारखाना सुद्धा आहे, तो सुद्धा आपण बघणार आहोत. तर आम्ही मस्तपैकी धमाल करत येथे पोहोचलोय. मी पुढे सुद्धा तुमच्यासोबत असेच vlog शेअर करणार आहे, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता आपण पोहोचलेलो आहोत आणि येथील म्युझियम बद्दल सविस्तर माहिती मी नवीन व्हिडिओमध्ये देणार आहे. येथील रमणीय वातावरण तुम्ही बघू शकता. आम्हाला तर येथून जायचीच इच्छा होत नव्हती. आम्ही फोटोशूट वगैरे केला आणि पुढे निघालो. सध्या आपण कारखान्यातील वस्तीपासून जातोय आणि ही सर्व रोपे ऊसाची आहेत. त्यांना प्लास्टिकच्या ट्रेमध्ये लावलेलं आहे. माझ्यासाठी हे सर्व काही नवीन आहे आणि मी पहिल्यांदाच बघतेय. तुम्ही कधी ऊसाचे कारखाने बघितले आहेत का? कॉमेंट करून नक्की कळवा. या सर्व प्लास्टिकच्या ट्रेमधली रोपे अजून वाढायची आहेत आणि इथे काका रोपांना पाणी देत होते. मला फार छान वाटते की या प्रशिक्षणाद्वारे मला इतकी सगळी माहिती मिळते आणि त्यामुळेच मी विचार केला की तुमच्याबरोबरही या सर्व गोष्टी शेअर कराव्या. आपण गांडूळ खत निर्मिती कक्षाकडे आलोय. येथे मोठ्या प्रमाणात गांडूळ खत बनवल्या जाते. एसेनिया फेटिडा हे गांडूळ इथे मोठ्या प्रमाणात खत बनवण्यासाठी सोडलेले आहेत. तुम्ही बघू शकता हातावर घेतले त्यांनी. ही जी मशीन दिसते आहे ही खत साफ करण्याची आहे. या चाळणीमध्ये खत टाकलं की एका बाजूने मोठे दगड बाहेर पडतात आणि एका बाजूने खत बाहेर पडतं. तुम्ही बघू शकत आहात की हे कसं काम करते. आम्ही पण यामध्ये खत टाकून बघितलं. हे अगदी आपल्या चहा गाळणीप्रमाणे आहे. हे खत पूर्णपणे तयार झालं की याला प्लास्टिकच्या बोऱ्यांमध्ये बांधून बोऱ्या शिवून घेतात. मग तीनशे दहा रुपये प्रति बोरी असं विकतात.
यानंतर सर आपल्याला माहिती देत आहेत, ते आपण ऐकूया.
तर सर्वप्रथम या ठिकाणी सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण या ठिकाणी गांडूळ खत निर्मिती प्रकल्प जे आहे कुंडलला या ठिकाणी आपण भेट दिली आणि खरंच खूप उत्तम असं या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन मिळाले. श्री मारुती पाटील सर जे स्वतः बी एस सी फिजिक्स आहेत एकोणीसशे चौऱ्याण्णवचे, जेवढा आपल्यापैकी बऱ्याचपैकी आपल्याचं सुद्धा शिक्षण तेवढं नाही तेवढं त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे आणि प्रत्यक्ष त्यांचं नॉलेज किती ज्ञान आहे ते या ठिकाणी आपण बघतोय. त्याचबरोबर रामचंद्र पाटील सर हे सुद्धा आपल्याला इथं लाभले आणि त्यांनी आपल्याला प्रत्यक्ष कशा पद्धतीने कार्य होतं किंवा प्रत्यक्ष वर्किंग प्रोसेस कशी आहे ही टोटली स्टार्ट टू एंड आपल्याला त्यांनी सांग-, सांगितली आणि त्यामुळे त्यांचा आपण या ठिकाणी आपल्या वन प्रबोधिनी कुंडल आणि या बॅच नंबर चार तर्फे आपण त्यांचा आभार मानूयात आणि त्यांच्यासाठी आपण लयबद्ध टाळी वाजवूयात, लयबद्ध टाळी. आणि त्याचबरोबर आपले सर सुद्धा या ठिकाणी शेट्टे सर आहेत, त्यांचे सुद्धा या ठिकाणी त्यांनी आपल्याला इथं, अ, या ठिकाणी आपल्याला अरेंज करून या ठिकाणी आणलं, त्यामुळे सगळ्यांसाठी आपण या ठिकाणी लयबद्ध टाळ्या वाजवूयात. एक दोन तीन start. Thank you sir.
आता आपण कारखान्याच्या वस्तीपासनं परत जातोय, कारण आमच्या जेवणाची वेळ झाली आहे. आम्ही छान गप्पा करत वापस जातोय, पण परत जायचं मन होत नव्हतं. वाटलं थोडा वेळ इथे अजून फिरावं, पण काय करता, वेळ झालेली आहे. परत जाताना सुद्धा इकडे तिकडे बघत जात होतो आणि हे सुंदर फुलं दिसली आम्हाला. आणि गप्पा मारता मारता आम्ही अकॅडमीला पोहोचून पण गेलो. इथे आम्हाला रुबाबदार बैल दिसला जो आमच्याचकडे बघत होता. आजचा दिवस तर छान गेला आणि भरपूर काही शिकायलाही मिळालं. भेटूया मग नवीन व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बाय बाय आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.